काय करते प्रिया?
काय नाही, येर येरीकडे आलते.
रानात चक्कर आज?
मग आता लई दिवसातून आले ना त्याच्यामुळं.
नाही म्हणून तर मी काल येताना आल्याला पाहिलं तुला, मला तर आली तर एकदा भेटावं. आणि सकाळपासून तुलाच बघतोय, पण बरं झालं रानात सापडली तू.
हा का? आणि तू कुठं बघत होता मला?
आता सगळंच नाही सांगू शकत ना. बरं झालं मग मला इरी इरी ठिकाणी सापडली.
मग ते पाणी बघायला आलते ना, तर लई दिवसातून आले मग.
क कसं चाललंय कॉलेज तुझं?
कसं आहे, बरं आहे.
किती दिवस आहे अजून?
आहे अजून एक दोन वर्ष.
चांगलं आहे ना मग?
हां.
बर. अरे प्रिया, खूप वेळा तुझ्या हॉस्टेलकडे आलो मी, पण तुझा नंबरच नव्हता माझ्याकडं. मग बोलण्याचा असा प्रयत्न नाही करता आला मला.
हा का? आता मला असं वाटायला लागलं की अं, मुली काय रिस्पॉन्स देणार वाटतंय तुला.
अरे बाकीच्यांचं काय करायचं मला? मला एकच आवडत होती, त्यात तू होती फक्त. म्हणून तर म्हणून तर इथपर्यंत आलो ना तुझ्याकडं आता.
काही पण. तर तुझं कसं चाललंय?
चांगलं चाललंय, फक्त तू नाही आयुष्यात.
अरे मग बघायची एखादी.
अरे मी तेच म्हटलं ना, मला नकोय कोणी, मला फक्त तू आवडतेस.
हम्म, काही पण.
आणि त्यात तू शिक्षण चालू आहे, मग मला काय बोलता येणार ना जास्त.
माझं शिक्षण म्हणजे मला नोकरी लागायचं, त्याच्यामुळे शिक्षण चालूच आहे.
हा मग होईलच की, लग्न झाल्यावर पण होईल ते, असं थोडीच तवा लग नाही होणार.
काय नाही, असंच बोलतेत सगळे, काय होत नाही, काहीच होत नाही.
कसं काय काय होत नाही? मग काय विचार आहे तुझा?
माझा नाही बाबा काय विचार, माझा आता सध्या काहीच विचार नाही.
हा, काय आवडत नाही का मी?
तसं नाही आहे काही, पण मला माझ्याकडं म्हणजे तुझ्याकडं पाहण्याचा हा दृष्टिकोन नव्हताच कधीच.
हा मग नाव ठीक आहे ना, मग आता तिथून पुढलं पण पाऊल असतात ना काही.
एक मित्र म्हणून पाहत होते मी तुला. नाही बाबा, मला आताच काही लग्न ह्याच्यात फांद्यात नाही पडायचं, मला चार भिंतीच्या आतमध्ये नाही राहायचं.
अरे मी नको राहू म्हणतो ना तुला चार भिंतीच्या आत, तुला जे करायचं तू कर.
नको बाबा, तुझ्या घरचे माहितीत मला.
अरे घरच्यांचं काय, मी आहे ना सपोर्ट देणार, बाकीच्यांचं काय करायचं तुला?
अरे माझ्या मनात कस तसं काही विचार नाहीये.
नाही मला सगळं माहिती आहे तसं, तू पुण्यामध्ये राहते, काय चाललंय तुझं काय नाही.
म्हणजे
नाही सगळं सांगण्यासारखं नाही ना. आहे ना तू पुण्यात चालू?
नाही काही पण
अरे सगळं माहित असते मला इथं असले असले, हे बघ फोटो. हा
असं काही घरी सांगू नको प्लीज प्लीज.
अरे मला सगळं माहिती आहे तू, पण जाऊ दे म्हणतो मी.
आता तुला माहित होतं मग कशाला मग अं, चेष्टा करतोय मग करायचं.
अरे पुण्यातले पोरं एवढे चांगले नसते, तुला तेच सांगायचंय मला.
अरे पण जाऊ दे ना, आम्हाला लग्न करायचंय.
करायचं ना लग्न?
हा
चांगलं चांगलं करा लग्न करा तुम्ही.
तू घरच्यांना काही सांगू नको हा.
नाही जाऊ दे आता, माया नाही नशिबात, कशाला तुझ्या ह्याच्यावर पाय देऊ तवा नशिबावर.
खरं सांगू नको हा.
जाऊ का मग आता?
मग आता काय करतो?
नाही काय नाही करत, एवढं घरी दाखवतो ना जाऊन आता, एवढं केलंय तर.
अरे तसं काय करू नको हा. तुझ्या पाय पडते वाटलंस तर, तसं काय करू नको.
पाया नाही मग तुम्हाला नाहीच कसं काय म्हणली?
अरे मग असल्यावर कस काय हा म्हणू मी, तुला कळतच नाही का?
तू साधं बोलायला बी तयार नाही, काय नाही.
बरं बोल बाबा बोल, काय बोलायचंय बोल.
काय काय नाही आता बोलण्यासारखं ठेवलंच नाही काय तू. आणि हे असलं पसंत पडलं तुला, ही काळ काय ते याकडं, काय ते याकडं, माझ्याकडं काय नाही.
आता मग आता कसं आहे सगळं त्याच्याकडं.
आ ती काय म्हणते ना, प्रेमात जे काय आंधळ असतं काहीतरी आहे ना तो डायलॉग, तसंच झालंय तू.
मग प्रेमात माणूस आंधळच होतं. तू नाही का झाला?
नाही ब बरं बरं झालंय बाबा, हे असलं काळ भेटलं तुला चांगलं आहे. तुला पसंत नाही म्हणलं काय सगळं होऊ दे असं.
बरं जाऊ दे, तुला हा म्हणते बाबा, आता काय?
काय नको मला, तू तू सगळं करून बसले ना, आता काय माया बरं राहू दे.
हा, मग मला लग्नच करायचंय, मी ते हेच सांगत होते ना, तुला पटतंय का? लगेच चाललाय आई बापांना दाखवायला.
मग त्यांना बी नको आहे, तू काय चाललंय पुण्यामध्ये काय नाही कळायला.
आई मग शिक्षण होऊन मग आम्ही लग्न करणार आहे, आ, लगेच थोडी चालत पळून.
नाही मला जेवढं कळालंय तेवढं तर सगळं सांगतो ना, पळून जायचा विचार आहे तुमचा.
हा मग पळून जायचं नंतर का?
जाऊ दे, मी चाललो घरी, सांगतो घरी जाऊन.
ए तसं नको करू, अरे तुझ्या पाया पडते. अरे आता अवघडच झालं.